अगदी रोजच्या भाज्या असोत किंवा झणझणीत अशी मिसळ ते नॉनव्हेजचा खास बेत, या सगळ्यांमध्ये घालण्यासाठी आपण घरगुती साठवणीचा मसाला करून ठेवतो. प्रत्येकाच्या घरी पारंपरिक पद्धतीनं हा जो मसाला आहे तो केला जातो. याच्यामध्ये मिरच्या, गरम मसाले, कांदा, लसूण, खोबरं, धणे हे सगळं वेगवेगळ्या प्रमाणात असतं. आम्ही हा मसाला कसा करून ठेवतो आणि तो वर्षभर टिकण्यासाठी म्हणजे त्याचा रंग आणि वास बदलू नये याकरता काय करायचं ते या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchen मध्ये. या ठिकाणी एक किलो लाल मिरची घेतली आहे, तर याच्यापैकी पाव किलो मिरची जी आहे ती बेडगी मिरची आहे, जी चवीला कमी तिखट असते पण याच्यामुळं मसाल्याला रंग जो आहे तो खूप छान येतो. तसेच पाऊण किलो गुंटूर मिरची आहे जी चवीला मीडियम अशी तिखट असते. गुंटूर किंवा संकेश्वरी या ज्या मिरच्यांचे प्रकार आहेत ते चवीला तिखट असतात आणि गावरान लवंगी मिरची जी असते ती अजून जास्त तिखट असते, झणझणीत असते. तुम्हाला तिखट किती प्रमाणात हवं आहे त्यानुसार या मिरच्यांचं जे प्रमाण आहे ते घ्यायचं आहे. मी पाऊण किलो गुंटूर मिरची किंवा संकेश्वरी मिरची घेते आणि पाव किलो बेडगी मिरची त्याच्यामध्ये घालते. या ज्या मिरच्या आहेत त्या कडक उन्हामध्ये दोन दिवस वाळवून घ्यायच्या. हे बघा, मिरची चांगली वाळवून घेतली की ती अशी तुटते. त्याचप्रमाणे मिरच्यांची देठं काढून घेतली आहेत किंवा देठं काढलेली मिरचीसुद्धा विकत मिळते. आता गरम मसाल्यांमध्ये दहा ग्रॅम हिरवी वेलची, दहा ग्रॅम मोठी मसाला वेलची, दहा ग्रॅम लवंग, दहा ग्रॅम दालचिनी, दहा ग्रॅम तमालपत्र, दहा ग्रॅम दगडफूल किंवा धोंडफूल, त्यानंतर दहा ग्रॅम स्टारफूल आहे, दहा ग्रॅम मेथ्या आहेत, दहा ग्रॅम शहाजिरे आहेत, दहा ग्रॅम जावित्री आहे. तर हे जे सगळे गरम मसाले आहेत ते प्रत्येकी दहा ग्रॅम या प्रमाणात घेतली आहेत. त्याचप्रमाणे मिरी थोडीशी जास्त म्हणजे वीस ग्रॅम घेतली आहे. सुंठ पंचवीस ग्रॅम घेतलेलं आहे. त्यानंतर जिरे आणि मोहरी प्रत्येकी पन्नास ग्रॅम घेतलेले आहेत. पन्नास ग्रॅम जिरे आणि पन्नास ग्रॅम मोहरी आहे. हळकुंडसुद्धा पन्नास ग्रॅम घेतलेले आहेत. त्यानंतर दहा ग्रॅम हिंगाच्या वड्या आहेत. सव्वाशे ग्रॅम सोललेला लसूण आहे. तसेच अर्धा किलो कांदा उभा चिरून घ्यायचा आणि मग तो उन्हात वाळवून घ्या. तर हा असा उन्हात वाळवलेला कांदा आहे. धणे जास्त प्रमाणात लागतात तर पाव किलो धणे आहेत, तेवढंच म्हणजे पाव किलो सुकं खोबरं किसून घेतलं आहे आणि पाव किलो तेल याच्यामध्ये आपण लागेल तसं वापरणार आहोत. त्याचप्रमाणे सव्वाशे ग्रॅम मीठ घेतलेलं आहे. मीठ जे आहे ते या ठिकाणी मी खडे मीठ घेतलं आहे. तर हे झालं घरगुती मसाल्यासाठी लागणारं सगळं साहित्य आणि प्रमाण. आधी हे सगळं साहित्य एकत्र जमवायचं, मिरच्या वाळवून घ्यायच्या, मिरच्या निवडून घ्यायच्या, खोबरं किसून घ्यायचं, कांदा वाळवून घ्यायचा आणि हे सगळं करून झालं, सगळं साहित्य जमलं की मग पुढची स्टेप म्हणजे आपण मसाले जे आहेत ते भाजायला घेणार आहोत.
हे जे सगळे खडे मसाले आहेत जेव्हा आपण भाजून घेतो तेव्हा त्याचा वास वेगळा असतो, स्वाद वेगळा असतो आणि जेव्हा ते कच्चे असतात तेव्हा त्यांचा वास वेगळा असतो. तर हे मसाले भाजून घेण्यापूर्वी यातले काही मसाले जे आहेत ते आपण कच्चेसुद्धा न भाजता तसेच या घरगुती मसाल्यामध्ये घालणार आहोत. तर त्याकरता थोडे थोडे गरम मसाले आपण बाजूला काढून घेणार आहोत. तर पन्नास ग्रॅम आपण साधे जिरे घेतले होते, त्यापैकी हे असे थोडेसे जिरे एका बाउलमध्ये बाजूला काढून घेतले. त्यानंतर सहा ते सात वेलदोडेसुद्धा बाजूला काढले, एक दोन जावित्री बाजूला काढून घेतली, थोडेसे हे असे पंधरा ते वीस लवंग बाजूला काढले. त्यानंतर हे असे दोन ते तीन दालचिनीचे मोठे तुकडे बाजूला काढून घेतले. तीन ते चार मसाला वेलची म्हणजे मोठी वेलची बाजूला काढली आहे. हे असे थोडेसे शहाजिरे बाजूला काढून घेतले. मिरींचं प्रमाण आपण जास्त म्हणजे वीस ग्रॅम घेतलं होतं, तर मिरी जे आहे ते थोडेसे जास्त बाजूला काढून घेतले आहेत. त्यानंतर दोन ते तीन स्टारफूलसुद्धा बाजूला काढले. मसाल्यांचं जे सगळं प्रमाण आधी मी दाखवलं आहे त्याच्यामध्ये मी जायफळ दाखवायचं राहून गेलं होतं, पण याच्यामध्ये आपण एक जायफळसुद्धा घालणार आहोत आणि जायफळ कच्चंच घालायचं आहे, त्याच्यामुळे यातच काढलं. या बाउलमध्ये काढलेले सगळे गरम मसाले न भाजता आपण असेच घरगुती मसाल्यामध्ये वापरणार आहोत. तर पहिल्यांदा जे साहित्य तेल न घालता कोरडं भाजायचं आहे ते घेऊयात. याकरता मोठी अशी कढई घेतली आहे, शक्यतो जाड लोखंडी कढई याकरता वापरा. पहिल्यांदा धणे भाजायला कढईमध्ये काढले. आता धण्यांमध्ये दोन प्रकार येतात. एक प्रकार आहे इंदोरी धणे जे हिरवट रंगाचे असतात, हिरवे असतात, आणि दुसरं आहे गावरान धणे जे हे असे मातकट ब्राऊन रंगाचे असतात. तर या ठिकाणी मी गावरान धणे घेतलेले आहेत. कोणतेही धणे इंदोरी किंवा गावरान घेऊ शकता, कोणतेही घेतले तरी चालतील. धणे भाजताना सुरुवातीला गॅस मध्यम आचेवर ठेवायचा. एकदा का धणे चांगले शेकले गेले, गरम झाले की मग गॅस कमी करून ते एकसारखे भाजून घ्या. धणे भाजायला दहा ते पंधरा मिनिटे लागतात. तर धणे कच्चे राहणार नाहीत, व्यवस्थित खरपूस भाजले जातील अशा पद्धतीनं भाजून घ्या. धण्यांचा रंग बदलतो. हे असे छान खरपूस भाजून घेतले आहेत. त्यानंतर थंड होण्यासाठी ते एका मोठ्या चाळणीमध्ये बाजूला काढले. आता कढईमध्ये तमालपत्र भाजायला घेतलं. पाच मिनिटे याला खालीवर करून तमालपत्र असं भाजून घ्या. तमालपत्र भाजत आलं की याच्यामध्येच दगडफूल घातलं आहे. दगडफूल भाजायला फारसा वेळ लागत नाही, एक दोन मिनिटं याला तमालपत्रासोबत खालीवर करून घ्या आणि हे नंतर ज्या चाळणीमध्ये आपण धणे काढले होते त्यातच काढायचं आहे. आता कढईमध्ये खोबऱ्याचा किस भाजायला घेतला. खोबरं जे आहे ते लगेच करपू शकतं, त्याच्यामुळं गॅस मध्यम ते मंद आचेवर ठेवून भाजायचं. खूप जास्त काळपट होऊ द्यायचं नाही, पण छान खरपूस ब्राऊन असं भाजून घ्यायचं. खोबऱ्याचा जो किस आहे भाजल्यानंतर तो वेगळा काढा, कारण आपण हे वेगळं वाटून घेणार आहोत. यांना धण्यांसोबत मिक्स करायचं नाही आहे. तर हे असं वेगळ्या ताटामध्ये बाजूला काढलं. खोबरं बाजूला काढल्यानंतर कढईला बरेचसे कण राहिलेले असतात, त्याच्यामुळं कढई एकदा पुसून घ्या.
त्यानंतर आपण मीठसुद्धा भाजून घेणार आहोत. तर या ठिकाणी मी खडे मीठ वापरलं आहे, पण साधं मीठसुद्धा तुम्ही घेऊ शकता. मिठामध्ये सुद्धा पाण्याचा अंश असतो. मीठ जर का एकदा भाजून घेतलं तर मसाला जो आहे तो वर्षभर टिकण्यासाठी मदत होते, त्याच्यामध्ये पाण्याचा अंश राहत नाही. तर हे असं दोन मिनिटे मीठ जे आहे ते भाजून बाजूला काढलं आहे. एकूण सव्वाशे ग्रॅम तेल या मसाल्यामध्ये आपण वापरणार आहोत, तर त्यापैकी थोडं तेल जे आहे ते कढईमध्ये काढलं. आता आपण कांदा तळून घेणार आहोत. कांदा ऑलरेडी सुकवून घेतलेला असल्यामुळं तो तळायला फारसा वेळ लागत नाही. छान असा ब्राऊन रंगावर कांदा तळून घ्या. खूप काळपटही करायचे नाही, नाहीतर तो करपट असा लागतो. याप्रमाणे कांदा तळून तो बाजूला काढला. कांदासुद्धा वेगळा ठेवायचा आहे, तो धण्यामध्ये मिक्स करायचा नाही. आता तेल जर का कमी उरलं असेल तर थोडंसं तेल वाढवू शकता. आता याच्यामध्ये हळकुंड तळायला काढले. हे असे छान तळून घेतले. हळकुंड असे तळून झाले की ज्या चाळणीमध्ये आपण धणे आणि तमालपत्र काढलं होतं त्यातच हळकुंड काढायचे आहेत. त्यानंतर कढईमध्ये सुंठ तळायला काढली. सुंठ तळून झाली की तीसुद्धा धण्यांसोबत हळकुंडासोबत काढायची आहे, कारण हळकुंड आणि सुंठ हे जे गरम मसाले ते मोठे आहेत आणि ते घरी मिक्सरवर बारीक होणार नाही, त्याच्यामुळं आपण हे मिरचीसोबतच कांडप यंत्रातच दळून घेणार आहोत. कढईतलं तेल जर का कमी झालं असेल तर थोडंसं तेल वाढवू शकता. आता याच्यामध्ये एक एक गरम मसाले आपण तळून घेणार आहोत. पहिल्यांदा मोठी वेलची काढली. मसाला वेलची छान अशी खरपूस तळून घ्यायची. हे जे सगळे गरम मसाले आहेत ते तळल्यानंतर एका वेगळ्या ताटामध्ये ठेवायचे आहेत, कारण हे गरम मसाले आपण एकत्रच घरी वाटून घेणार आहोत. तर मसाला वेलची तळून झाल्यानंतर ही अशी ताटामध्ये काढली. त्यानंतर हिरवी वेलची घातली आहे. हिरवी वेलचीसुद्धा तळून याच ताटामध्ये बाजूला काढली. त्यानंतर स्टारफूल तळायला घेतलं. स्टारफूल तळून ताटामध्ये बाजूला काढलं. लवंग तळायला घेतली. लवंग जी आहे ती तळताना उडू शकतात, त्याच्यामुळं काळजी घ्यायची आहे. लवंगसुद्धा त्याच ताटामध्ये काढलं आहे. त्यानंतर मेथ्या तळून घेतल्या. मेथ्या अशा छान खरपूस ब्राऊन रंगावर तळून ताटामध्ये काढल्या. हे सगळे गरम मसाले असे छोटे छोटेच असल्यामुळे ते एकत्रच एका ताटामध्ये काढायचे. त्यानंतर दालचिनीचे तुकडे तळून घेतले. जावित्रीसुद्धा तळून त्याच ताटामध्ये काढली. त्यानंतर हिंगाचे जे खडे आहेत ते खूप मोठे मोठे असतात, त्याच्यामुळे व्यवस्थित तळले जात नाहीत. तर आधी खलबत्त्यामध्ये असे असे छोटे तुकडे करून घ्यायचे आणि मग ते तळायला घ्या. हिंगसुद्धा तळून ताटामध्येच काढायचं आहे. आता कढईमध्ये जे तेल आहे ते थोडंसं उरलंय, साधारणपणे एक दोन टेबलस्पून असेल, तर यामध्येच आपण मोहरी घालणार आहोत. मोहरी चांगली तडतडली, तळली गेली की यातच साधे जिरे घातले.
शहाजिरेसुद्धा यातच घालायचे, सगळ्यात शेवटी घालायचे, कारण हे जे गरम मसाले ते अगदी बारीक आहेत, लगेच तळले जातात. तळून ते बाजूला काढू शकत नाही, त्याच्यामुळं सगळ्यात शेवटी हे तळायला ठेवायचं. हे सगळे जिरे मोहरी हे असेच तेलासहित ज्या ताटामध्ये आपण गरम मसाले काढले होते त्यातच काढायचे. अशा प्रकारे आपले सगळे गरम मसाले जे आहेत ते तळून झाले आहेत. आता हे मसाले तळून झाल्यानंतर आता मिरच्या भाजायला घेणार आहोत. तर मिरच्या भाजायला घेताना साधारणपणे जी मोठी पाटी असते त्याच्यामध्ये सगळ्या मिरच्या एकत्र मावतात अशी मोठी पाटी घ्यायची आणि त्यामध्ये मिरच्या ज्या आहेत ते भाजून घ्यायच्या. एवढी मोठी पाटी नसेल तर थोडी थोडी मिरची निम्मी निम्मी करून भाजून घेऊ शकता. याशिवाय मिरच्या भाजताना सुद्धा खूप जास्त खाट उडतो, त्याचा ठसका लागू शकतो, त्याच्यामुळं नाकातोंडाला एखादी ओढणी बांधून मिरच्या ज्या आहेत त्या अशा भाजायला घ्या, म्हणजे मग तितकासा त्रास होत नाही. याप्रमाणे मिरच्या खालीवर करून त्याचा जो रंग आहे तो बदलेपर्यंत भाजून घ्यायच्या. त्यानंतर मिरच्या अशा भाजत आल्या की याच्यामध्ये जे आपण धणे, तमालपत्र, दगडफूल, हळकुंड हे सगळं साहित्य भाजून चाळणीमध्ये बाजूला काढलं होतं ते घालायचं आहे. त्यानंतर जे खडे गरम मसाले आपण न भाजता बाजूला ठेवले होते ते सुद्धा यातच घातले आणि फक्त एकदा खालीवर करा. याला आपल्याला भाजून घ्यायचं नाही आहे, तर हलकं गरम करून घ्यायचं आहे, ज्यामुळं साहित्य जे आहे ते बारीक वाटण्यासाठी मदत होईल. एकदा खालीवर केलं की लगेच गॅस बंद करायचा आणि हे पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. आता काही भाजलेले मसाले जे आहेत ते आपण घरीच बारीक करून घेणार आहोत. तर मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये पहिल्यांदा तळलेला कांदा काढला आणि कांदा फिरवून असा बारीक करून घ्यायचा. याला असं तेल सुटतं. आता यातच भाजलेलं खोबरं घातलं आहे आणि दोन्ही हे असं एकत्र फिरवून घ्या. याची पातळसर अशी पेस्ट होते. एका वेगळ्या डब्यामध्ये ही पेस्ट काढली. त्यानंतर ताटामध्ये जे आपण मसाले तळून घेतले होते ते मिक्सरच्या भांड्यात काढले आणि हे असं चांगलं फिरवून घ्यायचं. याची सुद्धा पातळसर अशी पेस्ट तयार होते. ही सुद्धा कांदा खोबरं काढलेल्या डब्यातच एकत्र काढायची. जे बारीक गरम मसाले आहेत ते डंकावर व्यवस्थित बारीक होत नाही, त्याच्यामुळं घरीच मिक्सरवर हे असे बारीक करून न्यायचे. आता लसूण जो आहे तो तसाच कच्चा मिक्सरच्या भांड्यात काढायचा. यातच भाजलेलं मीठसुद्धा घालायचं आहे आणि हे सगळं पाणी न घालता बारीक असं वाटून घ्यायचं आहे. हे वेगळ्या छोट्या डब्यामध्ये काढलं. आता मसाला दळून आणताना कांडप यंत्रामध्ये आपल्याला काय काय न्यायचं आहे, तर हा असा मिरच्यांचा मोठा डबा, त्यानंतर गरम मसाले, कांदा खोबरं वाटलेला मध्यम आकाराचा डबा आणि छोटी लसणाची डबी. तेल जे आहे ते घरी आल्यानंतर आपण मिक्स करणार आहोत. कांडप यंत्रामध्ये डंकावर मिरच्या, गरम मसाले जे आहेत ते कांडून दिले जातात. त्यानंतर त्याच्यामध्ये जी आपण गरम मसाल्याची पेस्ट तयार केली होती, लसणाची पेस्ट तयार केली होती, ती मिक्स करून हा असा मसाला जो आहे तो तयार होतो.
हा मसाला तयार झाल्यानंतर जवळपास पावणे दोन ते दोन किलो एवढा होतो. तेल जे आहे ते शक्यतो कांडप यंत्रावर मिक्स करू दिलं जात नाही, त्यामुळं घरी आल्यानंतर आपल्याला तेल याच्यामध्ये घालावं लागतं. जे सव्वाशे ग्रॅम तेलापैकी तेल उरलं होतं ते तेलसुद्धा कढईमध्ये गरम करून घ्यायचं आहे. तेल एकदा चांगलं तापवून घ्यायचं आणि मग ते पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आणि मग ते आपण मसाल्यामध्ये मिक्स करण्यासाठी वापरणार आहोत. अशा प्रकारे तेल तापवून थंड करून वापरल्यामुळं जो मसाला आहे तो लवकर खराब होत नाही. तर हे गरम करून थंड केलेलं तेल आहे. तर हे असं याच्यामध्ये घालायचं, सगळं एकसारखं मिक्स करायचं. तेल जे आहे ते व्यवस्थित सगळ्या मसाल्याला एकसारखं लागण्यासाठी याला एकदा मिक्सरच्या भांड्यात काढून फिरवून घ्यायचं आहे. तर हे बघा, मिक्सरच्या भांड्यात काढलं आणि एकदा फिरवून घेतलं. हे बघा, आता मसाल्याचा रंगही बदलला आहे, तो असा अजून छान गडद होतो. तेल घालण्याआधी हे असं एखाद्या भुकटीप्रमाणे कोरडा मसाला असतो. तेल घातल्यानंतर याचा असा मुटका बांधता येईल असा हा तेलकट असा होतो. तर हा जो मिक्सरमधून काढलेला मसाला आहे तो आपल्याला वर्षभर साठवण्यासाठी शक्यतो चिनी मातीची जी मोठी बरणी असते त्याच्यामध्ये भरून ठेवा, कारण चिनी मातीच्या बरणीमध्ये प्रकाशही येत नाही, त्यामुळं मसाल्याचा रंग आणि वास जो आहे तो व्यवस्थित वर्षभर चांगला राहतो. मसाला भरण्याआधी चिनी मातीची बरणीसुद्धा व्यवस्थित साफ केलेली असावी, उन्हामध्ये चांगली वाळवून कोरडी केलेली असावी आणि मगच यामध्ये मसाला भरायचा आहे. महिनाभर पुरेल इतपत काळा मसाला एखाद्या मोठ्या बरणीमध्ये काढून वेगळा काढून घ्यायचा आणि मग त्यातून सुद्धा मसाल्याच्या आपण डब्यामध्ये लागेल तसा मसाला आठवडाभर पुरेल इतपत मसाला जो आहे तो बाजूला काढून घेऊ शकतो. चिनी मातीच्या बरणीला पाण्याचा हात वगैरे लागू द्यायचा नाही, तसेच प्रकाशामध्ये ही बरणी राहणार नाही अशा पद्धतीनं ती व्यवस्थित माळ्यावर वगैरे ठेवून द्यायची. तर अशा प्रकारे आपला वर्षभरासाठीचा साठवणीचा घरगुती मसाला जो आहे तो तयार झालेला आहे. कोणत्याही भाजीमध्ये, नॉनव्हेजमध्ये याचा वापर करा, भाज्यांची चव नक्कीच वाढेल. आणि त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तेही मला जरूर कळवा. का व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.